Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ चोपड्यात महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात रक्षा खडसे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की, समाजातील एकही घटक असा नसेल की ज्यांच्यासाठी केंद्र सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या माध्यमातून काम झालेलं नाही. ग्रामीण भागात घरकुल असेल, शौचालय असेल, मोफत धान्य असेल, बचत गटाच्या माध्यमातून योजना असतील, आज प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम मोदी साहेबांनी केलंय. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बराचसा निधी उपलब्ध केला जात आहे, असे रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रक्षा खडसे यांनी म्हटलं आहे. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महायुतीचा कार्यकर्ता मेळाव्यामध्ये काही घटक पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांची अनुपस्थिती दिसायला पाहायला मिळाली. या कार्यक्रमात उपस्थित कार्यकर्त्यांना मंत्री गिरीश महाजन यांनी भ्रमणध्वनीवरून मार्गदर्शन केलं आहे.
आज चोपडा शहरामध्ये आपण तालुक्याचा मेळावा इथे महायुतीच्या सगळ्या उमेदवार सगळ्या कार्यकर्त्यांचा घेतलेला आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद इथे मिळतोय. आपण बघितलं असेल की आता जवळपास एक महिना आता या निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी राहिलेला आहे आणि मागच्याच महिन्यापासून जेव्हापासून माझी उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासून आपण गावागावांना जाऊन भेटी देतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद लोकांचा, जनतेचा आहे.
मॅडम, काल महाविकास आघाडीचा मेळावा झाला त्याच्यामध्ये त्यामध्ये असा आरोप केला गेला की दहा वर्षे नाही तर आपण हे जे मतदारसंघ आहे पंचवीस वर्ष मागे गेला विकासापासून, काय सांगणार?
मला असं वाटतं की जे समोरचे उमेदवार आहे, जो दहा वर्ष मागे गेलेला आहे, तर मग त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या महिन्यात प्रवेश घ्यायचा नव्हता. आपण बघितलं असेल की त्यां ते हे निवडणूक फक्त त्यांच्या प्रतिष्ठेसाठी लढता आहे, पण आम्ही भारतीय जनता पार्टी ही निवडणूक देशाच्या प्रतिष्ठेसाठी लढतोय, देशाच्या विकासासाठी ही निवडणूक लढतोय. आणि मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकास झालेला आहे. इथे गावागावापर्यंत पंधरा आयुक्ताच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल किंवा व्यक्तिगत लाभाच्या योजनांपासनं आज मोफत धान्यापर्यंत, घरकुल असेल, पाण्याची व्यवस्था असेल, शौचालय असेल, या सगळ्या व्यवस्था केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. शेतकऱ्यांचा आज केळी पीक विम्याचा विषय असेल तो मार्गी लावलेला आहे. नॅशनल हायवेचं काम गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होतं, त्याला मान्यता मिळत नव्हती. मागच्या पाच सहा वर्षापासून सातत्याने त्याचा पाठपुरावा करून पुढच्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये हा रोड पूर्ण कंप्लीट होणार आहे, त्याला मान्यता मिळालेली आहे. तर स्वाभाविक आहे की ह्या सगळ्या गोष्टींचा जो काही विकास आहे नक्कीच आम्ही केलेला आहे. तो फक्त कागदावर न ठेवता तो प्रत्यक्षामध्ये आम्ही करून दाखवलेला आहे. म्हणून समोरचे लोक आता काही टीका करतील तर त्या गोष्टींना तथ्य नाही.
मॅडम, असं माजी मंत्री सतीश पाटील यांनी काल असं म्हटलं की दोन हजार चौदामध्ये जी मोदी लाट होती ती लाट आता नाही आहे, त्यामुळे महाविकास आघाडीचा.
नक्कीच त्यांना चार जूनला जो निकाल येईल त्या माध्यमातून दिसेलच मोदी लाट होती की नव्हती.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.